पुंडलीक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु महाराज की जय, श्री सद्गुरु. नरतनु. आता पुढचा विषय आपला असा, नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, होईन देव म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. तुकाराम महाराज नाटाच्या अभंगामध्ये ह्या प्रकारचं चरण देतात. या चरणामध्ये सांगितलं की नरदेह हे एक धन आहे, निदान म्हणजे धन, आणि ते उत्तम सार आहे. कारण आत्तामध्ये उत्तमाची गणना ज्यात ज्यात झाली ते ते सगळे उत्तम, त्यातलं सार जे त्याच्याहून उत्तम जर कोण असेल तर हा नरदेह आहे. कारण याच्यामध्ये तुम्हाला तुमची परमगती साधता येते, म्हणून हे उत्तम आहे. आणि त्याच्यात नाही परमगतीला गेला आणि ऊर्ध्वगतीला जरी गेला तरी देवत्व प्राप्त व्हायची इच्छा जरी असेल तर देवत्व प्राप्त होईल. कारण या नरदेहाचा, नरतनूचा हा अधिकार आहे. तुकोबाराय विवेकाची परमावधी दाखवून देतात. मानवी जीवाने जर देव होण्याची तृष्णा बाळगली तरी तो देव होऊ शकतो, मात्र त्याने चित्तात तसे धारण केले पाहिजे. आता पाहिलं आपण की देव होण्याची इच्छा त्याच्याकडे असेल तर ही इच्छा एका दिवसाची असावं लागत नाही, अखंड राहिली म्हणून त्याला तृष्णा असं नाव दिलं. आणि ती इच्छा जर असेल, त्यांनी तशी चित्तात धारणा केली असेल तर देव होण्याचं जे काही त्याच्याकडचं भांडवल आहे ते त्यांनी करत राहिलं पाहिजे, अर्थात सुकृत केली पाहिजेत आणि त्यापासून त्याला देवत्व प्राप्त होऊ शकतं. जर तशी इच्छा धारण केली तर तशी त्याच्या ज्ञानाची भूमिका आहे, म्हणून त्या प्रकारचं ज्ञान पाहिजे. आपल्याला त्या रस्त्याला जायचं आहे आणि ते सद पद प्राप्त करायचं आहे असं म्हणलं तर त्याच्याकरता काय काय लागतं हे कोण विचार करेल? ज्ञानच विचार करेल. म्हणून ज्ञानाची भूमिका ते पोचण्याच्या तयारीची असली पाहिजे.
नरतनूच्या या महत्त्वाबद्दल आपण कथा कीर्तनातून गोष्टी ऐकतो. कीर्तनकार सांगत आहेत की भगवंताने ब्रह्मदेवाच्या सृष्टीरचना करण्यास सांगितले, तेव्हा ब्रह्मदेवाने तीन लोक व अनंत शरीरे निर्माण केली. नंतर ब्रह्मदेव भगवंताकडे जाऊन त्यांना विनंती करू लागले की आपण पाहायला चला, मी सृष्ट सृष्टीरचना कशी केली आहे. आता हे भाग एकनाथी भागवतातही आला आणि कीर्तनकार हे नेहमी प्रत्येकाला सांगतच असतात. त्याच्यामध्ये भगवंतानी केलेल्या ब्रह्मदेवाच्या परीक्षेमध्ये ब्रह्मदेवानं जी सृष्टी निर्माण केलेली आहे त्या सृष्टीमध्ये अनंत शरीर आहेत आणि त्याच्यामध्ये तिन्ही लोकही तयार झालेले आहेत. त्याच्या विनंतीला मान देऊन भगवंत आले, त्यांचे चाललेले व्यापार पाहिले आणि सर्व सृष्टीकडे पाहिले, पण आनंदित होऊन ब्रह्मदेवाला शाबासकी दिली नाही. हे पाहिलं पण वा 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 छान आहे अशी काही शाबासकी दिली नाही किंवा अशी स्तुती केली नाही. ब्रह्मदेवाने प्रत्येक योनी दाखवली, त्यातील प्रत्येक शरीर रचना दाखवली, त्यातील वेगवेगळे कौशल्य दाखवले, यावरून तरी संतुष्ट होतील असे पाहिले. आता त्यांच्या ठिकाणी काहीच बोलत नाहीत म्हणल्यावर ह्यांनी दाखवलं, हे पहा, हे पक्षी नाना तऱ्हेचे रंगरंगोटे आहे, हे जलचर त्यांचे कसे प्रकार आहेत, हे श्व श्वापद यांच्या ठिकाणी कसं आहे, कोणाचं तोंड कसं केलं आहे, कोणाचे काय आहेत, कोणाला शिंग आहेत, कोणाला शिंग नाहीत, अनेक प्रकार दाखवले. सर्प कीटक हे पण दाखवले, पण तरीसुद्धा भगवंताला ह्याच्याबद्दलची काही फार चांगलं झालं अशी म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारची शाबासकी दिली नाही. पण भगवंत संतुष्ट झाले नाहीत. त्याने ब्रह्मदेवाला इतके सुचिवले, मतप्राप्ती करून घेईल असा यात कोणी दिसत नाही, एवढे म्हणून परत गेले. आता ब्रह्मदेवाला काय सूचना दिली, तर हे जे काही देह निर्माण झालेत त्या देहापासून माझी प्राप्ती करून घेईल असा कोणताच देह दिसत नाही. पुन्हा ब्रह्मदेवाने आपले सर्व कौशल्य तयार करून मानव शरीर तयार केले आणि नंतर पुन्हा भगवंताला बोलावून आणून मानव शरीर दाखवले.
तेव्हा भगवंत संतुष्ट झाले. आता नंतर कौशल्यानं मानव शरीर बनवलं आणि मग ब्रह्मदेवानं आणखीन भगवंताला बोलावलं. आता मात्र भगवंताला हे सगळं पाहिल्यावर आवडलं ते आणि भगवंताने आपली संतुष्टता दाखवून दिली. ब्रह्मदेवाने भगवंताच्या इच्छेप्रमाणे नरतनू निर्माण केली. आता हे जीव भगवत प्राप्ती करून घेतील म्हणून वाट पाहत बसले. आता त्याच्यात काय आहे, सगळं झालं. म्हणजेच काय, सृष्टीतले अनेक देह निर्माण केले, अनेक शरीरं निर्माण केली, पण या सगळ्यापेक्षा आणखीन वेगळं पाहिजे म्हणल्यावर मनुष्य देह निर्माण केला, म्हणजे ही नरतनू निर्माण केली. आता भगवंत संतुष्ट झाले, पण या निर्माण झालेल्या नरतनूने भगवत प्राप्तीसाठी काही केलंय असं दिसलं नाही. हातो गमाविला विषयाची ओढी, बुडविली जोडी आयुष्याची. आता काय केलं त्यांनी की प्राप्त झालेले, मग आता त्यांनी झालं म्हणजे इथं शब्दरचनेत श्लेष निर्माण केला आहे. हातो जे हाताने घालवलं एक, आणि हा तो म्हणजे हे तो शरीर, ते शरीराला म्हणायचं आहे हा तो असा प्राप्त झालेला देह गमाविला, वाया घालवला, कशात, विषयाचे ओढी, आणि त्याच्यामुळं बुडविली जोडी आयुष्याची. जे त्याला मिळालेलं आयुष्य आहे ते आयुष्य त्यांनी वाया घालवलेलं आहे. मानव शरीराच्या ज्ञानाने भगवंताच्या प्राप्तीकरता प्रयत्नवादी बनण्याचे सोडून उलट विषय सुखाच्याच प्रयत्नास आयुष्य खर्च केले. तेव्हा वा वास्तविक वाहता कशाचा प्रयत्न करायला पाहिजे होता, तर भगवत प्राप्तीचा. म्हणून भगवत प्राप्तीचा प्रयत्नाचा प्रयत्न प्रयत्नासाठी त्यांनी काही केले असं काही नाही. मग कशाचे प्रयत्न केले, तर विषय कसे मिळतील, विषय कसे भोगता येतील हे करत संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. या विषय सुखाचा प्रयत्न म्हणजे <clears throat> कर्म या नावाला प्राप्त झाले. भगवत प्राप्तीच्या प्रयत्नाला निष्कर्म म्हणावे व विषय सुखाच्या प्रयत्नाला कर्म म्हणावे. आता कर्म तर दोन्ही आहे, पण जो विषय सुखाचा प्रयत्न करतो त्याला कर्म असं नाव येतं, आणि ज ज्यांनी भगवत प्राप्तीसाठी जे काही प्रयत्न केले त्याला निष्कर्म असं नाव येतं. म्हणजे कर्म करून सुद्धा ते कर्म म्हणून बांधत नाही, म्हणून निष्कर्म झालं. तेव्हा एक कर्म आणि दुसरं निष्कर्म असे दोन भाग इथं दाखवून दिले.
कर हे कर्म नरदेहाच्या आयुष्यापुरतेच असत नाही, कारण नरतनूच्या ठिकाणी तृष्णा आहे. तो आपल्या एका आयुष्यापुरता आशेचे कर्म करीत नाही, तर अनेक जन्मजन्मांतरे भोग येईल इतके तो करून ठेवतो. आता त्याच्यात कर्म करणारा जो कोणी नरदेही आहे त्यानं एवढ्या आयुष्यापुरतं कर्म केलं नाही, अनेक पुन्हा आयुष्य भोगता येतील म्हणजे जन्मजन्मांतर त्या सगळ्याचा कर्मसंचय आता करून ठेवला. त्या संचितामुळं प्रत्येक भोग घेत घेत तो अनेक जन्म भोगत राहायला लागला. कारण हेच एक ठिकाण होतं नरदेहाचं की इथून निघाला तर सुटू शकतोय आणि नाही निघाला तर इथून पुन्हा फेरे घालू शकतो. म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा इथं कायमचा आहे. आणि ज्यावेळेस इथनं सुटायचा प्रयत्न केला तर मात्र त्याचाही शेवटचाच जन्म आहे असं म्हणावं लागेल. हेच त्याचे संचित म्हणून तयार असणे. त्यात पाप आणि पुण्य हे दोन्ही कर्मबीजे असतात. मानव शरीराचे आयुष्य संपले म्हणजे इतर देहात त्या पापपुण्य भोगाचा भोगवटा घेत घेतच तो अनेक योनी, अनेक जन्म, अनंत सुखदुःखे भोगीत फिरत असतो. आता त्याच्या ठिकाणी काय होईल, जेव्हा इतर देह येतील तेव्हा संचितात हे सगळं संचय झाल्यामुळं त्याच्यातून पापपुण्याचे काय काय भाग आहेत ते भोगा करता येतील. आणि मग पापासाठी जे असेल ते दुःख भोगल, पुण्यासाठी काय असेल तेवढं भोग भोगायला मिळतील. आणि असं करत पापपुण्याचा भोगवटा घेत घेत अनेक देह अनेक जन्म ओलांडत हा तसाच भोग भोग फिरत राहील किंवा सुखदुःख भोगत राहील. जीवाबरोबर पापपुण्याचे गाठोडे संचित असतेच. त्या गाठोड्यात पापपुण्याची मिसळ असते. एकटे स्वतंत्र पुण्य सापडावयाचे नाही. त्यामुळे भगव भोगतानाही एकटे सुख किंवा एकटे दुःख भोगता यावयाचे नाही. म्हणून हे पापपुण्याचे जोडफळ भोगावे लागेल किंवा दुःख मिश्रित सुख भोगावे लागेल. आता त्याच्यात एक दाखवून दिलं की जे जे कर्म केल्यामुळं जीवाला पापपुण्य घडतं त्याचं संचित नावाचं एक गाठोडंच आहे. आणि त्या गाठोड्यातून पापपुण्य निघाले तरी पुण्याचा भोग भोगायला लागला तर शुद्ध पुण्य किंवा निवळ पुण्याचेच भोग नाही, दुःख मिश्रितच राहणार. निस्त्या दुःखाचं नाही, किंचित सुखमिश्रितच राहणार. म्हणजे हे दोन्ही कसे जोडफळ आहे.
सुख घ्यायला गेलं की दुःख चिटकून येणारच, आणि दुःख घ्यायला गेले तर थोडंफार सुख त्याच्यामध्ये येणारच आहे. पुण्याची संख्या जास्त असून पापाची संख्या थोडी असेल तर त्या सुखाचा भोगवटा मिळेल, पण त्या मानाने दुःखाचा भोगही असणारच. आता त्याच्यात थोडासा विचार मांडला की पाप पुण्यामध्ये पुण्याची संख्या जर जास्त असेल आणि पापाची संख्या कमी, अर्थात शंभर आकडा जर आपण धरला तर त्याच्यामध्ये साठ जर पुण्य असेल तर चाळीस दुःख असेल म्हणजे पाप असेल, पण साठ पुण्य भोगताना तुम्हाला या चाळीसातला एक अंश तिथे येणारच आहे. असं करून जितके काही पुण्यभोग भोगायचेत ते निरसे नाहीत, दुःख मिश्रितच भोगावे लागतील. दुःखरहित सुख कोणत्याच जीवाला भोगता येणार नाही. तसेच पापाची संख्या पुष्कळ असून पुण्याची संख्या फारच कमी असेल तर त्याला दुःख भोगावे लागेल. आता जर हे जे आत्ता आपण ऐकलं त्याच्या जरासं वेगळं सांगितलं. अगोदर काय सांगितलं, पुण्याची संख्या अधिक आहे, पापाची त्या मानाने कमी. पण पापाची संख्या अधिक आहे आणि पुण्य त्या मानाने कमी, तर दुःख तर भोगावं लागेलच लागेल. एवढं तेवढं त्या अंशाप्रमाणे सुख येईल, पण ते सुद्धा पाप मिश्रितच. पुण्याला भोगायला पाप आहेच आणि पापाला भोगायला आहे, अर्थात सुखही तिथं दुःख मिसळून येणार, दुःखही तिथं सुख मिसळून येणार. तरी पण सुख त्या मानाने का होईना त्याला भोगायला मिळेलच. आता जिथं अधिक पापाची संख्या आहे तिथं कमी सुख आहे, पण तेवढं का होईना त्याला मिळतंच भोगायला. हे सुखदुःखाचे भोग भोगण्यासाठी परमात्म्याने त्रैलोक्याची रचना केली आहे. आगगाडीला जसे first class, second class, third class अशा दर्जाचे डबे असतात, त्याप्रमाणे स्वर्ग, मृत्यू, पाताळ अशी लोकांची योजना केलेली आहे. आता या पाप पुण्याला त्याचे त्याचे भोग त्या त्या पद्धतीने मिळावेत म्हणून दर्जा, जसं आता रेल्वेचं उदाहरण दिलं की हा फर्स्ट क्लासचा डबा आहे, हा सेकंड क्लासचा डबा आहे. मग सेकंड क्लासचं तिकीट असेल त्यांनी त्या डब्यात बसावं, फर्स्ट क्लासचं तिकीट असेल त्यांनी त्या डब्यात बसावं. मग फर्स्ट क्लासला आरामदायी प्रवास असतो, सेकंड सेकंड क्लासला प्रवास गाडी तीच, पण आजूबाजूला सगळी माणसांची गर्दीच राहील, तुमचं सीटसुद्धा तुम्हाला सुरक्षित बसता येतं का नाही सांगता येत नाही. म्हणजे काय झालं, बसायला मिळालं पण इकडं इकडं पायसुद्धा हलवायला जागा राहिली नाही, आपलं ओझं आपल्या मांडीवरच घेऊन बसावं लागलं.
म्हणजे बसायला मिळालं हे सुख आहे आणि सगळीकडून धक्के बसतेत हे दुःख आहे. हे तिथं जसं होतं तसंच आहे. मग आता जसे तिथं क्लास काढले रेल्वेत, तसं इथं सुद्धा स्वर्ग, मृत्यू, पाताळ अशी लोकांची रचना केली. प्रत्येक दर्जाच्या डब्यात तिकीट घेणाराच्या मानाने सुखसोयी करून ठेवाव्या लागतात. बसण्यास गाद्या, झोपण्या इतकी प्रत्येकाला जागा, पंखा, पाण्याचा नळ इत्यादी सोयी फर्स्ट क्लासमध्ये, तर थर्ड क्लासमध्ये कितीही गर्दी एकाच बाकावर, तेथे गाद्या नाहीत किंवा झोपता येणार नाही. म्हणजे आता हे रेल्वेतली स्थिती आणि त्या माणसाला त्याच्यातून जसा त्याचा क्लास म्हणजे जसं तिकीट असेल तसा त्याला प्रवासाचा भाग मिळेल. याप्रमाणे स्वर्गात चिंतामणीच्या जमिनी, कल्पतरूची उद्याने, अमृताची सरोवरे, ऐरावतासारखे बसण्यास हत्ती, इच्छागमनी विमाने, दिव्य शरीरे इत्यादी सुखसोयी अगोदरच करून ठेवाव्या करून ठेवलेल्या आहेत. आता पाहायचं काय की या सगळ्या गोष्टीत चिंतामणीचे जमिनी आहेत किंवा कल्पतरूचे उद्यान आहेत, हे सगळं आपण पाहिलं. ऐरावत आहे, <clears throat> पण तिथंसुद्धा या उद्यानामध्ये त्याच्यात कोणाला जायचा अधिकार आहे ते पाहिलं जातं. म्हणजे तुमचं पुण्य कोणत्या प्रकारचं आहे तिथं, तुमचं पुण्य कोणत्या प्रकारचं आहे तिथं. रामायणामध्ये एक कथा आली की एकजण काय करायचा, खूप तपश्चर्या करायचा, पण कणभर कोणाला कधी दान देत नसायचा, कधीच दान दिलं नाही. कधीमधी यज्ञ केले त्यांनी, तप केलं, पण दान मात्र कोणाला दिलं नाही. शेवटी त्याला काय आहे, स्वर्गलोकात जावं लागलं. पण तिथे गेल्यावर त्याला खायला प्यायला काही नव्हतं, कारण त्याने कोणाला काही दान दिलंच नव्हतं. मग त्याला काय करायचे, विमान तर असायचं आणि तो विमानावर उतरून मृत्यूलोकात यायचा आणि त्याचं शरीर त्यांनी पाण्याच्या मधल्या बेटावर ठेवलं होतं, त्या शरीरातलंच काय असेल ते खायचा आणि वर जायचा. म्हणजे गेलाय कुठं, स्वर्गलोकात, पण येतो कुठं खायला, तर खाली इथं मृत्यूलोकातलं आणि त्याच मेलेल्या प्रेतातलं. का असं झालं तर दान पुण्य नाही, तपाचं पुण्य, यज्ञाचं पुण्य, पण दान पुण्य नाही. अर्थात कोणतं पुण्य कुठं कोणत्या कामाला येतं हे आहेच. मग स्वर्गात गेला म्हणजे सगळ्यात आपण जसं म्हणतो, एखादा माणूस आल्यावर तुम्ही कुठं आहे, म्हणला मी दिल्लीला कामाला आहे. दिल्लीत कुठे आहे, दिल्लीत म्हणला मी मोठ्या पार्लमेंटमध्ये, त्या सगळ्या खासदारांचं ह्यांचं त्या सभागृह आहे त्यात आहे. असं लोकांना वाटतं अरे वा बघा.
मग एकाने खोदून विचारलं, तिथं काय करता? म्हणला मला झाडावं लागतं सगळं. म्हणजे दिल्लीत सभागृहात असला तरी काम काय करतो, त्याचं काम ते तरी का, तर त्याला त्याच प्रकारची लायकी. म्हणजे स्वर्गात गेला आणि सगळी सुख भोगायला मिळतील असं नाही, तिथं गेल्यावर सुद्धा तुम्हाला जसं पुण्य असेल तसंच सुख भोगायला मिळेल. जेत अमरत्व हे सिंहासन, ऐरावतासारखे वाहन, राजधानी भुवन अमरावती. आता माऊलीनं ह्या ओव्या दिलेल्या आहेत. जेत महासिद्धीची भांडारे, अमृताची कोठारे, जे गावी खिल्लारे कामधेनूची. जेथ ओवाळणे देख पांथिका, सैंग चिंतामणीच्या भूमिका, विनोद वनवाटिका सुरतरुंचिया. गंधर्वगात गाणी, जेथ रंबे आयशा नाचणी, उर्वशी मुख्य विलासनी अंतोरिया. मदन ओळगे शेजारे, जेथ चंद्र शिंपे सांबरे, पवना ऐसे म्हणियारे धावणे येथे. पै बृहस्पती मुख्य आपण, ऐसे स्वस्तिश्रीयेचे ब्राह्मण, भाटिवेचे सुरगण भोवस जेथे. लोकपाळ रांगेचे राऊतजिये पदवीचे, उच्चैश्रवा रत्नाचे खोलणीये, उच्चैश्रवारवांचे खोलणीये. हे असो बहु ऐसे भोग इंद्रसुखा सरिसे, ते भोगिजती जव असे पुण्यलेश. आता एकंदरीत काय पाहायचं आहे की जोपर्यंत तुमचं पुण्यलेश आहे तोवर ह्यातलं काय ते भोगायचं. पुण्य संपलं की तिथून निघावं लागतं. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की नेमकं स्वर्गात काय, कोण स्वर्ग भोगून माघारी आला आणि मग त्यांनी ही सगळी वर्णनं केली <clears throat> हे माहीत नाही. पण माऊलीसारखे सगळीकडं काय ज्ञानदृष्टी परिपूर्ण अपरांतमती असणारे, त्यांनी स्वर्ग म्हणजे काय आणि काय तिथं असतं त्याचं वर्णन ज्ञानेश्वरीत केलं. आणि ते तुम्हा सामान्याला स्वर्ग म्हणजे काय असतं याची कल्पना करून दिली. पण तिथं जरी असे सगळे भोग असले, ते भोग तुमच्या आमच्या इहलोकापेक्षा उच्च प्रतीचे आहेत. <clears throat> पण ज्याला भोगायला दिले त्याचं पुण्य किती राहिले त्याप्रमाणे. जिथं पुण्य संपतं तिथं संपलं. आता जसं मगाशी रेल्वेचा दृष्टांत दिला, मग तुम्ही पुण्यापर्यंत तिकीट काढलं असलं तर पुण्यात तुम्हाला उतरावंच लागेल, त्याच्या पुढं जायचं म्हणलं तर पुढचं तिकीट काढा. अगोदरच्या कुठल्या तरी स्टेशनचं काढलं तर तिथंच उतरावं लागेल. याचा अर्थ तुमचं पुण्य तितकं आहे.
जेवढं तिकीट आहे तेवढंच पुण्य आहे. दुसरं काय आहे की पुढं जायचं असेल तर तेवढं पुण्य आहे. तसं इथं ह्या सगळ्यामध्ये भोगायचं असेल, त्या सुखसोयीला जायचं असेल तर तेवढं जी काय पुण्याचा लेश आहे तेवढं पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, सवेची येऊ लागती माघारे मृत्यूलोका. पुण्यवान जीवांना पुण्याचे फल सुख भोगण्यासाठी अशी स्वर्गरचना परमात्म्याने तयार ठेवली. ज्याचे पुण्य हे भोगण्याच्या लायकीचे असेल त्या मानाने त्याला उपभोग तेथे मिळावा. या यातही कमी जास्त पुण्याच्या मानाने कोणी येथील ब्राह्मण, कोणी भाट, कोणी ऐरावत, कोणी उच्चैश्रवा, कोणी गंधर्व, कोणी देव, कोणी सार्वभौम चक्रवर्ती, तर कोणी त्याचे अंकित राजे, कोणी प्रजा, असे निरनिराळे वैभवाचे, निरनिराळ्या भोगवट्याचे जीव आहेत. जे तिथे गेलेले पुण्यप्राप्तीचे जीव सर्व समान आहेत असं नाही, उच्च कमी जास्ती प्रमाणाचे आहेत. आपापल्या वरच्या दर्जाचा उपयोग असावा, सार्वभौमत्व असावे, उर्वशीसारखे भोगण्यास आपणास असावे असे मत्सर, माझी ही तर जागा टिकेल का नाही, का कोणी माझ्या जाग्याचा यो योग्यतेचा येथे येईल, अशा तऱ्हेचे तिथं जाऊनसुद्धा प्रत्येक गोष्टीचं सुख भोगत असून भीती, मत्सर, द्वेष या दुःखाने युक्त आहे. म्हणजे मृत्यूलोकात ज्या विकाराने गाठलेलं आहे ते विकार तिथंसुद्धा आहेतच. कारण प्रत्येक आपण आपलं सुख भोगताना वरच्या माणसाला आपल्यापेक्षा चांगलं सुख म्हणलं की झालं. म्हणजे मृत्यूलोकात तेच आहे की दुसरा जो असतो त्याला जे काही जरा उच्च भोग असतात ती त्याचं आणि ह्याचं काही वाकडं नसतं, पण त्याला का मिळावं म्हणून हा सारखा मनात, मग त्यात काय मला नाही तर नाही मिळालं पण त्यालासुद्धा मिळालं नाही पाहिजे, मग त्याचं न मिळेल कसं, त्याचं कसं नुकसान करू ह्याचा विचार करण्याचा जसा भाग असतो तसंसुद्धा त्याच्यातसुद्धा जाऊन स्वर्गलोकात जाऊ नये हेच त्या ठिकाणी घडू लागतं. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्यूलोका.
जैसा वेश्याभोगी कवडा वेचे, मग दारही चेपू नये ती यायचे, तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय सांगू. आता माऊलीनं काय केलं की जसं पुण्य संपल्यावर इंद्र जरी असला तरी त्याला खाली यावं लागल. त्याचं उदाहरण दिलं की वेश्येकडं जाणारा जो कोण असतो त्याच्याजवळ जोवर पैसे आहेत तोवर ती वेश्या त्याला येऊ देते. पैसा संपला की दारही चेपू नये ती यायचे, तिच्या दारात ती लाता घालून बाहेर काढील, म्हणजे जाऊसुद्धा नये. तसं लाजीरवाणे दीक्षितांचे, दीक्षित म्हणजे यज्ञ करणारे, ते स्वर्गात गेलेत खरं, पण तिथं जाऊन काय आहे त्यांचं लाजीरवाणच जीवन जगावं लागेल. का तर ठराविक काळात आहेत, ठराविक काळानंतर त्यांना स्वर्गातून परत यावं लागतं. असा हा लोक लोकांतराचा भीतीचा उच्च फळभोगाचा प्रदेश स्वर्ग. याचप्रमाणे ज्याचेजवळ पाप अधिक आहे त्याच्यासाठी परमात्म्याने त्याच्या फळभोगानुसार तजवीज करून ठेवलेली आहेच. आता जसं वरती स्वर्गलोकाचं वर वर्णन झालं तसं आता माऊलीनं अशा काही ओव्या लिहिलेल्या आहेत की ते पाताळ लोकाचं किंवा निम्न असे असणारे देह योनी आहेत त्यांची अवस्था काय असेल. आपल्याला असं वाटतं की पाताळ म्हणजे आपलं जसं मृत्यूलोक आहे, जसं स्वर्गलोक आहे, असे तीन तळेच आहेत, तीन ता जसं पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला तसं. पण इथंच अत्यंत घाणेरडे असे जे काही योनी आहेत आणि त्यांचे फार वागण्याचे किंवा राहण्याचे त्यांचे जन्म आपल्यालासुद्धा किळसवाणे आहेत, ते कुठले तर ते तिसऱ्या ह्याच्यातलेच आहेत, पाताळातलेच आहेत. त्यांचीच वर्णन त्यांनी इथं काही जसे स्वर्ग ह्याच्या स्वर्ग उत स्वर्गाची माहिती देणाऱ्या ओव्या लिहिल्यात, तसं ह्या सगळ्या ओव्या यांनी इथंही दिलेल्या आहेत. जे क्लेशगावीचा उकरडा, भवपुरीचा पानवडा, ते तमयोनी या मूढ वृत्ती दे. मग आहाराचे निनावे तृणही जेथ नुगवे, तेथ व्याघ्र वृश्चिक आघवे तैसे करी. तेथे क्षुधा दुःखे बहुते, तोडून खाती आपण याते, मरमरो मागुते होतच असती. का आपला गरळ जाळी जा जाळीत अंगाची पेंदळी, ते सवेची करी विळी निरुंधिला, सवेची करी बिळी निरुंधला.
वरी घेतला श्वास घापे एतुलेनिही मापे विसावा तया नाटोपे दुर्जनासी. ऐसेनी कल्पाचिया कोडी गणिताही संख्या थोडी ते तुला वेळ न काढी क्लेशे नितया. अर्थात ह्याचं सगळ्यात दुःख म्हणजे क्लेश असं दाखवले. आणि तो कुठे तर क्लेश गावीचा उकरडा. उकरडा जसा असतो त्यात काय नाही, सगळं असतं. नुसताच केरण माती आहे का, अनेक आहे. जेवढे फाटके तुटके अगदी काय जेवढं घरात ना असेल टाकाऊ ते म्हणजे अनेक प्रकार आहेत. ते कशासाठी सांगावलं तर अनेक प्रकारचं दुःख आहे ह्यांना. आणि भवपुरीचा पानवडा म्हणजे तिथं या भवामध्ये जे काही दुःख आहे ते सगळे नमुने त्या ठिकाणी आहेत. या प्रकारे ह्या तमयोनीचे हे जे मूड आहेत त्यांच्या ठिकाणी ही अशा तऱ्हेचं दुःख भोगाची वृत्ती तिथं आहे. आता ह्या सगळ्या ओव्या म्हणजे खाली काय जे पाताळ म्हणा किंवा अत्यंत खालच्या जातीचे जे काही योनीचे देह आहेत, शरीर आहेत, त्यांना कसं भोगायला असतं, किती दुःख आहे ते ह्यात देणार आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.